विधानसभा निवडणूक महायुती म्हणूनच लढण्याचे आदेश अजित पवारांची राष्ट्रवादी महायुतीतच राहणार असल्याचंही कळतंय. भाजपच्या केंद्रीय नेत्यांनी हे महत्त्वाचे आदेश दिलेले आहेत राज्यातल्या नेत्यांना. तिन्ही पक्षांनी सोबतच विधानसभा निवडणुकीला सामोरं जावं असं भाजपनं म्हटलंय. दिल्लीमध्ये भाजप नेत्यांना हे संकेत देण्यात आलेले आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. विधानसभा निवडणूक महायुती म्हणूनच लढण्याचे आदेश अजित पवारांची राष्ट्रवादी महायुतीतच राहणार असंही कळतंय. तर महायुतीत समन्वय ठेवा, विधानसभा लढत असताना अजित पवार महायुती सोबतच राहतील असं सूत्रांकडनं कळतंय. भाजप नेतृत्वाचे राज्यातल्या नेत्यांना हे महत्त्वाचे आदेश देण्यात आलेले आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, काय अधिक माहिती या बातमी संदर्भात?
महायुतीमध्ये तिसरा मित्रपक्ष असणारे अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस कायम राहणार का याची तर्कवितर्क आणि राजकीय वर्तुळात चर्चा सुरू होती. पण भाजपाच्या पक्षश्रेष्ठींनी राज्यातल्या भाजपा नेत्यांना तशा स्वरूपाचे थेट संकेत दिलेले आहेत की तिन्ही पक्ष एकत्रित येत विधानसभेला तुम्हाला सामोरं जायचं आहे. विधान परिषद आणि महामंडळाचं वाटप होताना तशा स्वरूपाची खबरदारी देखील घ्यावी. जागा वाटपाच्या बाबत पुढील काही दिवसातच अंतिम निर्णय घ्या, कारण की जागा वाटप जर व्यवस्थित झालं नाही तर परत एकदा उमेदवार निश्चितीवरून वाद होतील आणि चित्र चांगलं जाणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजप राज्यामध्ये सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि सगळ्यात मोठा भाऊ आहे. तर दोन्ही मित्र पक्षांबरोबर जात असताना आपल्या मित्र पक्षाविषयी गैरसमज होतील, प्रतिमा मलिन होईल अशी कोणतीही विधानं एकमेकांच्या विरोधात करू नये असे थेट संकेत देखील सूचना दिले आहेत. कुठे ना कुठेतरी जी चर्चा सुरू होती की अजित पवारांना विधानसभेला सोबत नेणार आहात का, कारण की काल रामदास कदम शिवसेनेच्या मेळाव्यात उघड पद्धतीने बोलले. भाजपातल्या काही नेत्यांचं मत होतं की अजित पवारांचे मतांचं कन्व्हर्जन झालं नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर भाजपातल्या दिल्लीतल्या पक्षश्रेष्ठींनी दिलेले आदेश फार महत्वाचे मानावे लागणार आहेत. यामुळे महायुतीतले तिन्ही मित्र पक्ष एकत्रितच विधानसभेला सामोरं जातील असं दिसून येतंय.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर एकीकडे आपण पाहिलं होतं महायुतीमध्ये तिसऱ्या पक्षाची गरज काय असा सवाल उपस्थित केला जात होता आणि अजित पवार यांचा हा पक्ष नको असं म्हणणारे भाजपचेच काही महत्त्वाचे नेते आपण पाहिले होते. कारण जागा वाटपामध्ये काही वाटा हा त्यांना द्यावा लागणार आणि त्याचबरोबरीनं त्यांची जी मदत लोकसभेत व्हायला हवी ती झाली नाही हे देखील स्पष्टपणे आकडेवारीमधनं दिसलं होतं. तर बघतोय आपण भाजप नेतृत्वानं नेमके काय आदेश दिलेले आहेत. विधानसभेला महायुतीसोबतच अजित पवारांची NCP असणार आहे. तिन्ही पक्षांनी एकत्रच निवडणुकीला सामोरं जावं असं पक्ष नेतृत्वानं सांगितलंय, भाजप नेतृत्वानं सांगितलंय. महायुतीत जागा वाटप लवकर करा, तिघांमध्ये समन्वय ठेवा असंही भाजपच्या नेतृत्वानं म्हटलंय. मित्र पक्षाबाबत काळजीपूर्वक